नमस्कार. आज आपण सव्वीसावा आणि सत्ताविसावा श्लोक एकत्र पाहणार आहोत. आधी सव्वीसावा श्लोक पाहूया. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुमर्हसि. अर्थ, भगवंत म्हणतात, आणि जर तू असे मानित असशील की हा आत्मा नित्य जन्मतो आणि नित्य मरतो, तरी देखील हे महाबाहो अर्जुना, यांचा शोक करणे तुला योग्य नाही. कारण सो श्लोक सत्ताविसावा, जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवै जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. अर्थ, कारण जो जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मरतो त्याचा जन्मही निश्चितच आहे. म्हणून या अपरिहार्य गोष्टीचा शोक करणे तुला उचित नाही. विवरण पाहूया. शरीराबरोबरच आत्मा जन्म घेतो व त्याचे बरोबरच तो मरतो असे मानले तरी युद्धात किंवा अन्यत्र मरणाऱ्यांचा शोक करणे अयोग्य आहे. कारण जो मरतो तो पुन्हा जन्माला येणारच. म्हणजे जन्मानंतर मृत्यू व मृत्यूनंतर जन्म हे चक्र अव्याहतपणे सुरू राहणार आहे. यात खंड पडणार नाही. हे कोणी टाळूही शकत नाही. म्हणून या मृत्यूचे घटनेबद्दल शोक करणे व्यर्थ आहे. आत्म्याचे जन्मरूपी उदय व मरणरूपी अस्त क्रमपूर्वक व यथाक्रम होणारे आहेत. वास्तविक हे मत शास्त्रसंमत नाही, कारण ते अवैदिक आहे. परंतु केवळ वादासाठी हे मत उपस्थित केलेले असले तरी ते क्षणभर ग्राह्य धरून त्याचा स्वीकार केला तरी युद्धापासून निवृत्त होणे अयोग्यच आहे. कारण रात्रीनंतर जसा दिवस येतो तसेच मृत्यूनंतर जन्म येतो हे लक्षात घेतले की अर्जुनाचे युद्धरूपी कर्तव्य टाळणे योग्य होत नाही. कारण युद्धात मरणाऱ्या या सर्वांना नंतर दुसरा देह प्राप्त होणारच आहे. जे जे जन्माला येते ते मृत्यू पावणारच. यामध्ये सजीव व निर्जीव या सर्वांचा समावेश आहे. या विश्वात निर्माण झालेली प्रत्येक गोष्ट अगदी पृथ्वीसहित सर्व महाभूते नाश पावणारच आणि नष्ट झालेले पुन्हा निर्माण होण्यास होणारच. जसे उन्हाळ्यात वाळलेले गवत पाऊस पडला की लगेच उगवते, तसेच हे आहे. सजीव प्राण्यांचे दोन भाग असतात. पहिला भाग म्हणजे जीव नावाची एक शक्ती व दुसरा म्हणजे पंचमहाभूतांपासून बनलेला जड देह. पैकी जीव नावाची शक्ती नष्ट होत नाही, मात्र पंचभूतात्मक देह नष्ट होतो, कारण तो पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचतत्वांनी बनलेला आहे.
त्या त्या तत्वात ती ती तत्वे मिसळून जातात व पुन्हा या पंचमहाभूतांपासून थोडे थोडे अंश घेऊन नवीन देह बनवला जातो. त्यात पुन्हा जीव ही शक्ती घातली जाते व नवीन जन्म प्राप्त होतो. असे चक्र अपरिहार्यपणे व अविरत सुरू असते. त्यात कोणी बदल करू शकत नाही. म्हणूनच यांना मारण्याने ते मरतील किंवा युद्धात त्यांना मारले नाही तर ते कायम जिवंत राहतील असे नाही. म्हणून मरणाच्या कल्पनेचा अर्जुनाने शोक करू नये. इथे थांबूया. धन्यवाद.